वर्ग मित्रमैत्रिणींचा मेसेज आला, भेटायचं आहे साऱ्यांनीच, कारण आहे अगदी खास. आपली 99 दहावीची बॅच पास होऊन झाली 25 वर्ष आज. आणि अचानक तेव्हा बालपण समोर आलं. बर्वे एज्युकेशन सोसायटी, न्यू इंग्लिश स्कूल, माझी शाळा. होय माझी शाळा. सारच चलचित्र डोळ्यासमोरून पटकन सरकून गेलं. काय आणि कसं 25 वर्ष, मला तर विश्वासच बसत नाही. मग तरी पण असं वाटलंच, लहानपण देगा देवा हे उगाच नाही म्हणत. किती छान होते ते दिवस. बालपणासारखा काळ नाही आणि त्याहून त्यावेळी जमा केलेल्या आठवणींना तर सोन्याचे सुद्धा मोल नाही. काहीतरी कितीतरी सुंदर आणि वेगळं म्हटलं तर अनोखंच असतं ते. तेच ते बालपण. 99ची बॅच होती खूप हुशार. आम्ही त्यातले थोडेसे महाभाग. अभ्यासाचा तसा होता थोडा कंटाळा, पण करतोय आम्ही सुद्धा आमच्या प्रोफेशनमध्ये चांगले काम. 99ची बॅच, गमतीदार आठवणी आणि खूप काही किस्से. रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा हे अगदी तोंडपाठ. 99ची बॅच, हिंदी संस्कृतची मारामार, या वर्गातून त्या वर्गात जाण्यातच जायचा तास आणि त्यातूनच इकडून तिकडे खबरी बनून बातम्या आणण्याचे जबाबदारीचे काम. 99ची बॅच, हुशार विद्यार्थ्यांचा काय तो पहिल्या बेंचवर बसण्याचा मान. मग त्यात कोमल, विपुला, कविता होत्याच त्या हुशार आणि त्यांच्या उंचीला साजेसा होता त्यांचा पहिला बाक. त्यातच काही उंच टांगे ठरलेले होते मागच्या बाकावर. प्रितेश, मकरंद, रोहन, ऋषिकेश आणि अजून कोण. प्रितेश आणि मकरंद नाही जरी तुम्ही आमच्यात, तरी आहेत तुमच्या आठवणी कोरलेल्या आमच्या प्रत्येकाच्या मनात. मग कधीतरी बाकावरून पण होत वाद, पण तोच तर आहे आपल्या आठवणींचा ठेवा. त्याच आठवणी आठवून आठवून खातो आपण सुकामेवा. सुकामेवा खाता खाता आता एकदम लक्षात आलं, दहावी होऊन 25 वर्ष झाली. आता आपण सुद्धा सारे 40कडे पोहोचलो. खरंच टाइम स्पॅन लगेच कसा निघून जातो हे कळतच नाही. शाळेच्या आठवणी किती म्हटलं तरी काही संपता संपत नाही. एकमेकांसोबत मैत्री आपली अशीच टिकून राहू दे. सोबतच आयुष्य आणि आरोग्य साऱ्यांनाच उत्तम लाभू दे. शेवटला एक दोन ओळी आहेत स्पेशल. म्हणूनच म्हणते मी तुम्हा साऱ्यांना, करून ठेवा येणाऱ्या साठीची तयारी, एक तरी रिटायरमेंट पॉलिसी तुमच्या स्वतःसाठी. धन्यवाद, धन्यवाद. मला असं वाटतं हे तुम्हाला आवडलं असेल. ही कविता.